करते लाईव्ह आता. थोडंसं थांबूया. जॉईंट झालं, पटापट जॉईंट व्हा. आज व्हाईट कलेक्शन आहे, व्हाईट साड्यांचं कलेक्शन आहे. व्हाईट साड्यांमध्ये पाहूयात आपण आज. पटापट पटापट जॉईन. जरा वेगळ्या वेळेत लाईव्ह करते. नवरात्रीचे कलर पाहूयात आपण. जॉईंट व्हा पटापट पटापट जॉईंट व्हा. साड्यांचं कलेक्शन आहे आज. व्हाईटमध्ये पाहणार आहोत आपण, व्हाईटमध्ये पाहणार आहोत. मस्त. तुम्ही कशा आहात? तुम्ही कसे आहात सर?
पांढऱ्यामध्ये बघणार आहोत कलेक्शन, व्हाईटमध्ये बघणार आहोत आपण. रात्रीचा पांढरा आहे, मस्त साड्या आहे. सिल्वर काडी आहे याच्यामध्ये, सिल्वर काडी आहे, व्हाईट आहे. याच्यावर ब्राऊन कलरचे फुलं आहेत, प्रिंट याच्यावर ब्राऊन कलरचे फुलं आहेत व्हाईटमध्ये. आणि याचा काठ हा सॅटिनमध्ये राहणार आहे, सॅटिनमध्ये राहणार आहे, सॅटिनमध्ये. ह्याच्यात कलर पाहूयात आणि मग एक साडी खोलून दाखवते तुम्हाला. हा असा पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर आहे. फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. ओके, पाकिस्तान से हो क्या आप? ओके. पिस्ता कलर, पिस्ता कलर आहे, फक्त 400 रुपये. Shipping extra, shipping extra. Purple, purple colour, white shade येणार आहे, पर्पल कलर, व्हाईट शेड येणार आहे, पर्पल कलर. फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. याच्यातला एक पीस खोलून दाखवते. फक्त 400 रुपये प्राइस येणार आहे याची. हा येणार आहे तुमचा BP blouse piece, blouse piece purple कलरचा येणार आहे, सॅटिनचा पट्टा आहे, सिल्वर कलरचे त्याच्यावर जर आहे. हे प्रिंट नाहीये, ही पूर्ण जर विविंगची आहे ब्लाऊजला. साडीला ही पूर्ण साडीला तशीच विविंग केलेली आहे, सिल्वर जर. ही पूर्ण साडी राहणार आहे तुमची, पूर्ण व्हाईट साडी राहणार आहे. आणि हा राहणार आहे ब्लाऊज पीस, हा राहणार आहे ब्लाऊज पीस. मस्त मटेरियल आहे, सॅटिनची बॉर्डर आहे, सॅटिनमध्ये याची बॉर्डर येणार आहे. पर्पल कलर आहे, याची किंमत राहणार आहे फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. ही अशी तुमची साडी येणार आहे, ही अशी तुमची साडी येणार आहे. पर्पल कलर, पर्पल आणि व्हाईट, आणि त्याच्यामध्ये सिल्वरची काडी. हा असं येणार, हा पदर राहणार आहे. आणि हा राहणार आहे तुमचा ब्लाऊज पीस, हा राहणार आहे ब्लाऊज पीस. पूर्ण साडी ही व्हाईटमध्ये आहे.
पहिला कलरच नवरात्रीचा व्हाईट आहे, त्याच्यामुळं पांढऱ्यापासून सुरुवात केलेली आहे. मस्त साडीचं कलेक्शन आहे, फक्त 400 रुपये. सिल्वर जर आहे, मध्ये विविंग आहे, पूर्ण स्टिचिंग आहे ती, प्रिंट नाही आहे पूर्ण साडी. आणि सॅटिनचा पट्टा येणार आहे. हे जे आहे हे सॅटिनचं आहे. मॉसमध्ये कपडा आहे, साडीचा कपडा मॉसमध्ये आहे. त्याच्यात हा एक आहे. कोणता कलर खोलायचा असेल तर खूप सांगा, मी खोलून दाखवतो. ठीक है, हिंदी में बात करूँ. ठीक है, ठीक है. पिस्ता कलर, ये पिस्ता कलर है. सिल्वर की इसमें जरी है, जरी पूरी विविंग है. कौन सा कलर खोलूँ ये बोलो. ये कलर है. ये चार कलर है और ये दूसरा कलर वाइट में ही है. ग्रे कलर, इसका ग्रे कलर है. Grey colour. ये दूसरा पैटर्न, ये दूसरा पैटर्न. ये शिफॉन में है, शिफॉन पिंक कलर, पिंक कलरमध्ये ह्याचं कलेक्शन आहे. प्राइस आहे फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. याच्यामध्ये हा एक कलर आहे, फक्त 400 रुपये. शिपिंग वेगळी येणार, शिपिंग वेगळी.
1700 का?
व्हाईटमध्ये हा एक कलर आहे, हा एक पॅटर्न आहे, फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. त्याच्यामध्ये मेहंदी कलर एक आहे, मेहंदी कलर एक आहे.
मेहंदी कलर है इसमें, शिफॉन पैटर्न है. Mehndi colour, brown colour, brown colour, brown colour. फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. हा एक पॅटर्न खोलून दाखवते. ये साड़ी का ब्लाउज पीस है. Bye bye Ganesh ji, bye. ये ब्लाउज पीस है. हा ब्लाउज पीस राहणार आहे आणि पूर्ण ही साडी तुमची ही अशी राहणार आहे. ही पूर्ण साडीला अशी प्रिंट येणार आहे. चॉकलेटी कलर खूप सुंदर आहे, कलर खूप सुंदर आहे. किंमत फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. चॉकलेटी कलर, कलर याचा चॉकलेटी आहे. शिफॉनमध्ये येतं याचं मटेरियल, शिफॉनमध्ये येतं, शिफॉनमध्ये येतं मटेरियल. यस, या टाईपमध्ये दिसतं. ह्यातले कलर परत मी दाखवून देते. मेहंदी कलर, हा एक कलर आहे. हे नवीन पॅटर्न आहे, नवीन पॅटर्न आहे. प्राइस सेम राहणार आहे, प्राइस सेम राहणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सॅटिनच्या मध्ये मध्ये विविंग्स येतील, सॅटिनच्या विविंग्स येतील. यात ग्रे कलर आहे, ग्रे कलर आहे. हे नवीन वेगळं डिझाईन आहे. ते झिगझॅक आहे, हे बुट्टीचं आहे. पिंक कलर, फक्त 400 रुपये, फक्त 400 रुपये. हा रेड कलर, हा रेड कलर. झिगझॅकमध्ये पण रेड कलर आहे, झिगझॅकमध्ये पण रेड कलर आहे. फक्त 400 रुपये. हा राहणार आहे ब्लाऊज पीस, हा राहणार आहे ब्लाऊज पीस. झिगझॅग पूर्ण साडी, हा ब्लाऊज पीस राहणार आहे पदर, हा राहणार आहे पदर. मटेरियल खूप सुंदर आहे, डेली वापरायला काहीच हरकत नाही. यालाही सिल्वरच्या मध्ये मध्ये काड्या आहेत, सिल्वरच्या, यालाही सिल्वरच्या मध्ये मध्ये स्टिचेस केलेले आहेत आणि हे प्रिंट नाही आहेत. सिल्वर कलरचे जे आहेत ते पूर्ण स्टिचिंग केलेले आहेत. हा असा राहणार आहे पदर आणि हा राहणार आहे ब्लाऊज पीस, हा राहणार आहे ब्लाऊज पीस. त्याच्यामध्ये अजून एक शेवाळी कलर आहे, शेवाळी कलर आहे.
हा रेड कलर आहे. हा बुट्ट्यामध्ये आहे. प्राइस सेम असणार आहे बुट्ट्यांमध्ये. हा एक कलर आहे. हा पॅटर्न वेगळा आहे, त्याच्यावर प्रिंट आहे. हा पण एक आहे, फक्त 390 रुपये, फक्त 390 रुपये. शिपिंग एक्स्ट्रा राहणार आहे. शिपिंग याची एक्स्ट्रा राहणार आहे. पोपटी कलर. नारायण पैठणीमध्ये टर्की सिल्कमध्ये एक आलेला आहे. नारायण पैठणीचंच प्रिंट राहणार आहे, पण कपडा शाईनचा राहणार आहे. पण कपडा शाईनचा आहे. खूप सुंदर दिसते नारायण पैठणी. कोणतं? हा ठेव काउंटर. नारायण प्रिंट नारायण पैठणीची राहणार आहे. कोणाला चंद्रकोर हवे असेल तर चंद्रकोरही आहे, चंद्रकोरही आहे.
290.
किंमत याची 290. ह्याच्यात पण सगळे कलर आहेत. हा एक कलर आहे. 290, फक्त 290. Shipping extra. Blue colour, navy blue colour. ह्या पॅटर्नमध्ये पण खूप डिझाईन्स आहेत, खूप वेगवेगळ्या डिझाईन्स. त्याच्यामध्ये एक व्हाईट आहे बघ, पांढऱ्यामध्ये एक दाखवून देते. व्हाईटमध्ये फक्त 290 रुपये, फक्त 290 रुपये. नारायण सिल्कमध्ये चिकू कलरही आहे, फक्त 290 रुपये. चिकू कलर प्रिंट सेम राहणार आहे, सेम नारायण पैठणी प्रिंट, फक्त 290 रुपये. कसंही धुवा, कसंही वापरा. हा झिगझॅगमध्ये पण एक सुंदर पॅटर्न आहे. 290 रुपये, फक्त 290 रुपये.
इसमें और पीस नहीं है भैया?
व्हाइट में नहीं है साड़ी.
बाहेर लावले खाली.
ती गोल्डनची दाखवा ना. गोल्डन.
व्हाईट.
व्हाईटच गोल्डन पट्टा. गोल्डन नाही का इथं? वरचीच आहे. हा, वरच आहे.
ही पाहिजे का?
एकदम व्हाइट है क्या?
हा.
थोड़ा कढ़ाई वढ़ाई भी नहीं है?
नाही.
निकालिए, देखिए कैसा है.
हा कलर आहे. चल, शॉर्ट फॉर्ममध्ये होतं हे. फक्त 400चं कलेक्शन दाखवायचं होतं मला तुम्हाला आज. ठीक आहे, उद्या वेगळं कलेक्शन घेऊन येऊया. चलो, बाय.